आपल्याकडे पाणी पण
असं रानात जायला पाहिजे रे.
हम्म.
हा
हम्म. एवढं काय जेवण अय, रानात सोड. मी पहिल्या कंपनी होतो ना, त्या आरेमध्ये जंगल आहे बघ, त्या जंगलात मडक्यात चिकन बनवलेला.
तुला जमल ना? मला नाही जेवण, मी मी उपाशी राहतो. बेटा, लवकर का.
ए, हे कशाला सोड. अरे हा रेडका बघ कसा कापतो टोमॅटो.
मग कसं
हे पण असेच कापायचे.
चालेल यार, टोमॅटोला काय नाही.
असा पाहिजे डायरेक्ट पाहिजे.
तुला जमल ना नाही जेवण बनवायला?
काय?
This is chicken.
तर आपण मित्रांना आपल्या घरी घेऊन आलोय. ते ट्रेनचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं. तर आपण थोडा बोललाय की चिकन बनवूया, तर आपण चिकन घेतलेलं आहे. बघताय चिकन आहे. आता आपण धुतोय चिकन इकडे. आपला कॅमेरामॅन आहे तो रोहित आहे, पकडला त्यांनी. मी चिकन धुतोय त्याच्यामुळं. अजून दोघं जण नाही आलेत, एक स्वप्नील आणि सुचित. तर सुचितला कामावर पाठवले मी, माझ्या स्टाफमधला म्हणून त्याला मी कामावर पाठवलं आणि मी इकडे एन्जॉय करतो. या. आणि तिकडे आपला जिगण्या भाऊ आहे, तिकडे आपला सर्व आपल्याला कापून देतोय टोमॅटो, कांदा बिंदा.
बोल ना, त्याला बोलू ना मदत असेल तर.
अगं आंबा पण कापतो त्याला पण.
हेच नाही सुरीला.
प्रभू.
हो, वरनं होतोय.
तुझ्या दंडाला, सॉरी, सुरीला.
मग तो बोललाय अगोदर धार गेले म्हणून दुसऱ्या
हे अजून आपल्याला ठेचा टाकायचा आहे प्रभू.
होय.
कांदा लाल झाल्याशिवाय टोमॅटो टाकू नकोस.
टाकला ना टोमॅटो.
अजून किती आहे?
टाकला ना.
कांदा लाल झाल्याशिवाय टाकायचा नसतो.
लाल काय, काला पडला कांदा ते टाकला नाही. हे तिथं मारित असेल, बाकी सगळं.
ए, सोबत नको टाकू, फक्त पहिला कांदाच टाक.
फक्त राऊंड असतं तर जेवणाच्या
बघूया कसा चिकन होतं आता. खूप दिवसानंतर बनवतोय. जेव्हा लग्न नव्हतं झालेला तेव्हा बनवायचो, आता लग्न आराम भेटलाय, पण आज मित्रांमुळे बनवतोय.
आता रोज लावायला भेटतो. त्याच्यामुळं. हे रोज लावायला भेटतो ना, त्याच्यामुळे जास्त मी जेवण बनवत नाही. तिकडे सगळं होणार.
तर बघूया मित्रांसाठी कसा होतोय.
चांगला नाही झाला तर डबल आणू. तू कशाला जातो तिथं?
नको बाबा, आता मला फक्त उ- जेवायला बोलवा.
आपण जेवलो तर नाही.
हे अजून इकडं आपल्याला हे टाकायचंय रे प्रभू.
हा.
ए, तोपर्यंत चोरपुरीचे पैसे दे ना.
लाईट बिल पाडत येतात.
अजून स्वप्नील, रोहित,
कोंबड्या काढायचं.
हे सांगितलं काय करण? पाया पाहिजे होते कोंबडीचे, गावची पद्धत म्हणून त्यांनी मला पाय घ्यायला सांगितले, ते घेतले दोन पाय.
काय नाही लवडं नको फिरवतोय. हा भाई समज फिरवतोय.
आणि तो जिगण्याने सर्व हेल्प केली आहे कांदा बिंदा कापायला, त्यांनी कापून दिला.
कांदा बिंदा कापलेला आहे.
तर बाकी सर्व बनवतो मी.
ए दे.
तर ब्लॉगवर आपल्या कंटिन्यू राहा, पुढची व्हिडिओ नक्कीच बघा.
ए स्वप्नीला
बाय.
हे.
तर आपण मित्रांना आपल्या घरी घेऊन आलोय, ते ट्रेनचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं. तर आपण थोडा बोललाय की चिकन बनवूया, तर आपण चिकन घेतलेलं आहे. बघताय चिकन आहे. आता आपण धुतोय चिकन इकडे. आपला कॅमेरामॅन आहे तो रोहित आहे, पकडला त्यांनी. मी चिकन धुतोय त्याच्यामुळं. अजून दोघं जण नाही आलेत, एक स्वप्नील आणि सुचित.
डोळे जमलेत ना.
तर सुचितला कामावर पाठवलंय मी, माझ्या स्टाफमधला म्हणून त्याला मी कामावर पाठवलंय आणि मी इकडे एन्जॉय करतोय. या. आणि तिकडे आपला जिगण्या भाऊ आहे, तिकडे आपला सर्व आपल्या कापून देतोय टोमॅटो कांदा बिंदा.
नाही सांगितलं ताईला पैसा काय करू, मी बोललो मी घरात.
गाणी टाक मग.
बोला त्याला बोललो ना मदन असं असं करतोय.
बोलला तो.
सुरुवात डोक्यावर हात ठेवून बोल.
काय? हे बघ, दरवाजा ठोकतोय बघ कोणी.
दरवाजा मागे. हे पत्रावळी आणल्या आधी.
अरे कामावर जेवायचं होतं म्हणून तुला फोन केला किती वेळा. अरे मी सकाळपासून त्या तीन चार वेळा फोन केला, मेसवरून निघालो तेव्हा मी इथं कामावर पोहोचायच्या आधी. आज कामावर होते, त्याला मोबाईल कुठे आहे?
लय दिसाची जमीन हातून कशाला हातरुणात.
तू तिथं बँकेचं लावलं काय ना, बँकेत अरे ती ती बिचारी वसईला कामावर नाही गेली, हिच्या भरोश्यावर ती इकडे राहिली
जिगण्या तू बोले, ए जिगण्या बोले.
आहे. तू जाऊ नको कुठं, थांब इथं.
इथंच आहे.
तू इथं थांब.
हे आमचे प्रबोध शिगवण कुक मॅन फ्रॉम कुठला रे गावचा?
तू मधू गालसुरे, गालसुरे नाही, गालसुरे.
अं, श्रीवर्धन गालसुरे. कोंबड्याच्या तंगड्या शिजवायचा भाजायचा फुल एक्सपिरियन्स.
मस्त बनवलं रेड्या.
घेतलाय.
सगळ्याच बाबतीत ए सगळ्याच बाबतीत एक्सपिरियन्स असले.
गावी आपण असं बरंच काही भाजलेलं आहे.
बोलतोय, बोल.
गावी आपण बरं असं भाजून खाल्लेलं आहे. कवल फ्राय चिकन केलेलं आहे, कोंबडे भाजलेले आहेत, ते आपण पाय पण भाजून खाल्लेले आहे. तर आपल्या गावची आठवण म्हणून आज मुंबईला पाय भाजतोय.
ते पण गॅसवर.
ते गॅसवरती, आपण चुलीवर भाजलेले होते गावी.
त्या लवड्या जातात ना, गॅसवरच करणार ना जेवण.
ते बातमीवाला कसं बोलतो, आज ट्रेन बंद आहे, आज गर्दी वाढलेली आहे, ट्रेन बंद आहे.
आज ट्रेनचं प्रॉब्लेम होता म्हणून त्यानिमित्त आपले सर्व पब्लिक एकत्र भेटलेले आहे.
फुल एक्सपिरियन्स वाले.
त्याच्या निमित्त आम्ही एक आता कुठे जायचं कुठे जायचा ते ठरवलं. त्याच्यानंतर आता आम्ही ठरवलं घरी चिकन बनवायचं. तर आपल्या घरी आणलेले आपल्या मित्रपरिवाराला. ब्लॉगवर कंटिन्यू राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि भेल ऐकून.
कसं असतो
तसंच केला नसेल त्याने म्हणून तसं राहिलं.
गेम मध्ये बिझी असल्याने मी काही टेस्ट
मग ते खिल्ल्या येत होते ना,
वाव, मस्त झालेलं आहे.
करत नाही.
आधी पूर्ण आत गेला.
आणि स्टाईलवर ते खिल्ले मला प्रॉब्लेम होतो.
ए पूर्ण आहे ना, हे कर.
स्टाईल नाही, टाईल लावू
ए प्रभू, ही कोण नाही खाणार आहे ते? तंगडी कोण नाही खाणार आहे ते?
ए मी खाणार आहे.
घे ये.
ए जिगणे अर्धे आणि मी अर्धे खातो.
हा, आधी काप.
स्वप्नीचा रंबर रंबर काय रे?
करण पण बोलतो आता अर्धी मी खाणार नाही, जिंकणे अर्धे खाणार. मी एक
आता तुझ्या हाताची टेस्ट आता त्याला आली ना.
वाव, मस्त झाले.
त्या अशीच लवड्या खायला पाहिजे.
गावी गावी खूप मजा यायची अशी खायला.
आजा तेरे को भगा था.
मसाला लावायचा.
हा बडबडाय पण लागला.
गावाला मसाला बिसाला असे भाजायचे.
अरे फोन गया वो दे रे.
दिसला
बडबडाय पण लागला.
अरे लावले तुला काय ठेवलं ना त्याच्यात?
अरे हे रांडेच्या
सेम गाडी कुठं होती?
दुसऱ्या गाडीला लावले.
चावी काय लागेल वेजन गाडी नवीन तरी लाईट लागली.
आपल्याला पाय बोलतात याला गावठीमध्ये काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. गावाला कोंबडीचं पाय भाजून खाय.
तंगड्या,
तांगड्या.
इकडे तर
कोंबडीच्या तंगड्या.
याला कोंबडीचं पाय बोलतात, पाय भाजून खाय. या करण बघ काय.
अरे फोन बघ किती हे होतोय.
So nice, so nice रस्ता.
सो नाईस, एक number bro.
Thank you.
So nice, so nice रस्ता.
सो नाईस, एक नंबर ब्रो.
Thank you. गरम ठेवतोस म्हणून
काहीतरी बोल आपल्या माईकवर.
घे घे इकडे दे, घे इकडे.
डब्बा काढा, डब्बा काढा, राहणे डब्बा पण बाबत.
नाही बेवड्या दे.
तर मित्रांनो आपलं आता सर्व रेडी झालेलं आहे. आता जेवणाची सुरुवात करतो आपण.
पत्रावल्या वाटपाचं काम.
पत्रावळे वाढतोय जिगण्या भाई आपला.
बेवड्या
आणि बघा इकडे सकाळचे डबून दिलेले घरातून ते काढता येत.
काढणारच ना, का घालणार?
भाजी खाऊन मिंजाशी आलेला म्हणून आज त्यांनी चिकन बनवलं आहे.
ही तुझी भाजी, ही भाजी
आणि आपलं चिकन इकडं आता रेडी झालेलं आहे.
गरम कर आणि संध्याकाळी खा.
आणि आपण आता बंद करतोय स्टॉप चिकन. तर या कंटिन्यू आपल्या ब्लॉगवर.
दे इकडं.